नको नको नको. नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओवरती खूप खूप स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण जाणार आहोत तिथे आपली जी विहीर आहे तिथे विहीर म्हणजेच खड्डा आहे, त्या खड्ड्यामधून आपले जे वर्षभरामध्ये जे वाडी लागवड केली त्या वाडी लागवडीसाठी आपल्यासाठी तिथे एक डिझेलचा वॉटर पंप आहे. तो डिझेलचं इंजिन जे आहे ते आपण इथे आणून आणि ठेवणार आहोत. तर त्याच्यासाठी आपण जाणार आहोत. तर सर्व आपली माणसं गेलेली आहेत तिकडे, आता आपण सुद्धा जाऊ आणि खांद्यावरती घेऊन जाणार आहोत. तर मित्रांनो बघा, हा संदेश हा सुद्धा आपल्याला मदत करणार आहे इंजिन आणण्यासाठी. भाऊ, इंजिन म्हणजे खूप वजन असतं, शंभर किलोपेक्षा जास्त वजन असत असेल असं वाटतं मला. तर व्हिडिओ तुम्ही अगदी शेवटपर्यंत बघा आणि आपल्या मित्रांना तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा. आणि जे आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असतील त्यांनी आपल्या यूट्यूब
हाय.
नाव सांगा, नाव सांगा दोघांचं पण.
श्रेयस.
तुझं नाव काय?
दीप.
ओके दे. ओके. नको नको नको. यांना इंजन घ्यायला लागला आम्ही. बोल काहीतरी.
नमस्कार.
हाय, तसं वजन लागेल. थंड्याचा जो काम केलं आहे ना, खरं आपले.
तर थंडा थंडा सोडवला.
हे शिरू पुढे जा.
हॅलो.
हाय, काय आणणार वजन?
हाय, तर आम्ही इथे इंजन आणून ठेवलेलं आहे. आता वाडीवाला सेट आपल्याला मस्तपैकी थम्सअप वगैरे काय असतील ते आणून देणार आहे थंडा. आणि हा आपला कॅमेरामॅन शिरू, हाय बोल.
हाय.
हां, तुला कसा वाटला?
परत
वाह क्या सीन है, वाह क्या सीन है।
तो आता वाटी होते थोडा भरला तर ग्लास भर तर
एखाल ना मी तर कमी करावं.
कंजरीला घे ना, कोणत्या पण घ्यायचा आता थोडा तांबा पण नाही घेणार.
ए दे पे लवकर ना आता अंजली घे.
संदेश
मेहनत का फल.
शिरो
कसला समज का ना खपला.
दे सगळ्यांना.
चला पटापट. आपल्याकडे हा शिरो आहे आणि मागं संदेश आणि दीप. तर असा पुढचा प्लॅन करू, नाहीतर आपण व्हिडिओ इथं स्टॉप करणार आहोत, नाहीतर आपल्याला कुठंतरी फिरायला जायचं असा प्लॅनिंग केला होता. संध्याकाळ झालेली आहे आता, तर पाहू. ए दीप हाय बोल.
हाय.
हां दीप, कितवीला आहेस सांग बरं यूट्यूबवाल्यांना आपल्या.
चौथीला.
कितीला?
चौथी.
पण तुला काय येतं? तुला मी एक प्रश्न विचारू काय?
हा.
नक्की उत्तर देशील ना?
हा.
अकरा गुणिले अकरा किती होत?
मला लाज यायची नाही सांगत.
शाबाश बेटा, बहुत बढ़िया।
तर सांग, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा असा काहीतरी सांग,
सबस्क्राईब करा, लाईक करा,
लाईक करा. हां अजून Thank you sir.
शेअर करा. Thank you.
तर मित्रांनो, आपण मागच्या तिथं जे विहिरीवरून इंजन होतं ते आणून ठेवलं होतं आणि आता आपण चाललो सोमट्याला, म्हणजे संदेशकडे चाललो. तर चला तुम्ही पण जरा मागं खेचतो. चलिए बस पण आहे का? तर मित्रांनो, आता आपण सोमट्याला पोहोचलो आहोत. पण इथं मध्येच संदेश शेत आहे, या शेतावरती आपण जाऊ. तर आपण आता संदेशच्या शेतावर पोहोचलो आहोत. रस्त्यामधूनच डायरेक्ट आपण तिकडे जात आहे शेतावर. इथं हे माळच ना, आमच्याकडे ह्याला माळ म्हणतात. तर त्याला जे माडाचे जे ताड गोले असतात ना, ते याला कदाचित असतील म्हणून आपण बघण्यासाठी आलो आहोत. जर असतील तर आपण साहित्य घेऊन, कोयता बिता घेऊन आणि पाडायला येऊ. तर बहुतेक आहेत, एक दोन आहेत ना, आ आहेत रे. हाय, तर आपण या माडाच्या झाडाच्या इथं पोहोचलो आहेत, पण ते आपल्याला त्यातलं काही एवढं माहित नाही, पण संदेशला त्यातलं माहित आहे. तर ते जे ताडगोल आहेत ते पिकलेले आहेत, म्हणजे ओझलेले आहेत, ते मजबूत कडक झालेले आहेत, ते खाता येत नाही म्हणून आपण का पाडत नाही. आता डायरेक्ट आपण संदेशच्या घरी चाललो. काय काय नको, शॉर्टकट रस्ता आहे ना, बस. हा मोडली. तर मित्रांनो आता आपण संदेशकडे पाहुणे आलेले आहेत आणि बघू शकता तुम्ही संदेशचे घर. आता तुम्हाला संदेशचे घर दाखवतो. संदेश तुझं घर दाखव. तर हे मित्रांनो संदेशचं घर आहे, हे बघा. तर आपण दुकानातून एक थम्सअप घेऊन आलेलो आहे. संदेशकडे पाहुणे आलो पण थम्सअप मीच घेतलेला आहे. बघा संदेशचं घर आहे, इथं पलंग आहे. आणि तुम्हाला आता किचन दाखवतो. किचन कुठं आहे? आणि नाही, इकडे किचन आहे, किचन बाहेर आहे वाटतं. आणि सर्वात महत्त्वाचं मला आवडलं म्हणजे हे, हे आवडले. हे बघा तुम्हाला दाखवतो आता. ए याला काय सांगायचं? किरकंडा. तर मित्रांनो हा हा बघा, ह्याला किरकंडा सांगतात. जसं का आपला टोप पातेला किंवा टोपल्यासारखा असतो, म्हणजे बांबूपासून तयार केलेला आणि त्याला पूर्ण शेणाने सारवून घेतलेला आहे. याला किरकंडा म्हणतात. जसं की आपण टाकी असते त्याच्यासारखंच असतं, त्याच्यामध्ये भात वगैरे ठेवतात. आणि हे बघा माहू माहू, चल ओतून घे. तर मित्रांनो आपण इथं एक कामाच्या काम करण्यासाठी आलेले आहेत. तर आता दाखवतो तुम्हाला. त्या अगोदर आपण थम्सअप पिऊन घेऊ.
फिंगरप्रिंट काय आहे ते, फिंगरप्रिंट लॅपटॉप काढ पटापट. तर मित्रांनो, हा आपल्याकडे लॅपटॉप आहे, कारण की आपण ऑनलाईन थोडं थोडं म्हणजे जसं काही रेशन कार्ड वगैरे असतील, असे Ayushman card, ration card, e Shram card असे आपण ऑनलाईन कामं करत असतो, त्याच्यातून थोडं पर पैसे अर्न करतो. तर आपण त्याच कामासाठी आलेलो आहे. तर बघू आता, त्याच्या अगोदर जरा थकून आलो, थम्सअप पिऊन घेऊ.